बदलापूर वालवली परिसरात आपण जर बघत असाल, या ठिकाणी जे आहे गॅसची पाईपलाईन फुटली होती आणि त्याचबरोबर इथेच काम देखील चालू होतं. पाण्याच्या पाईपलाईन सुद्धा जे आहेत काही प्रमाणात फुटलेलं बघायला मिळाले. मात्र अग्निशमन दलाचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, ते या ठिकाणी वेळेवरती पोहोचले आणि त्यांनी सर्व काही जे आहे नियंत्रण मिळवलेलं आहे. काही का काळजी करण्याचं कारण नाहीये. मात्र आपण जर बघत असाल तर अनेक कामं सुरू असताना जे आहे अशा परिस्थितींना सामोरे जावं लागतं, अशा घटना घडत असतात. परंतु तुमच्या परिसरात देखील जर कधी कधी गॅसची पाईपलाईन वगैरे काही फुटली तर त्याच्यावरती सर्वात पहिले जे आहे तुम्ही माती टाकायची आहे, जेणेकरून जे काही घटना वगैरे घडतात, दुर्घटना ज्या घडत असतात तर त्याच्यावरती आपल्याला नियंत्रण मिळवता येतं. जर गॅसची पाईपलाईन फुटली तर. आणि तत्काळ जे आहे विभागाला, गॅस विभागाला जे आहे त्यांना तुम्ही संपर्क करायचा आहे. आणि पाण्याची, पिण्याच्या पाण्याची जर पाईपलाईन वगैरे फुटली तर जल प्राधिकरण जे आहे त्यांना माहिती देऊन जे आहे ची माहिती द्यायची आहे. तर आता आपण जर बघत असाल तर इथल्या कर्तव्यदक्ष नागरिकांच्या माहिती मिळाल्याच्या नंतर लगेचच अग्निशमन दलाचे देखील अधिकारी आले आणि आता त्यांनी जे आहे याच्यावरती नियंत्रण मिळवलं आहे. बघत रहा आपले बदलापूर. सर्वात पहिले जर गॅसची पाईपलाईन कुठे फुटलेली असली, तुम्हाला आढळलं असलं तर त्याच्यावरती जे आहे माती टाकण्यात यावी असं जे आपल्याला सांगण्यात येतं सुरक्षेच्या दृष्टीने, जेणेकरून जो काही गॅस असतो तो जास्त प्रमाणात सर्व ठिकाणी पसरू नये आणि धोका जो आहे काही निर्माण होऊ नये यासाठी. बघा, महानगर गॅस जे आहे आणि आपल्याला या ठिकाणी आलेले बघायला मिळाले. महानगर गॅसच्या देखील गाड्या ज्या तिथे आलेल्या आहेत. गॅस पाईपलाईन फुटल्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. दुर्गंधीचं जे प्रमाण आहे ते देखील पसरतं आणि त्याचमुळे मोठा अपघात होण्याची देखील शक्यता होत असते. परंतु तत्काळ जे आहे याच्यावरती तोडगा काढणं महत्वाचं असतं. आणि आपण जर बघत असाल तर इथे जे आहेत महानगरचे कर्मचारी आपल्याला बघायला मिळाले, ते लवकर आले, वेळ प्रसंगी आलेत आणि त्यांनी जे आहे तिथे लवकरात लवकर आलेले आहेत. आणि बघा, गॅसचे जे गॅस विभागातून महानगर गॅसचे जे कर्मचारी आहेत ते आपल्याला इथे बघायला मिळाले, वेळेवर आले ते इथे. पण ठीक आहे, जर अशा घटना वारंवार घडत राहिल्या तर सगळ्यांनी काळजी करायची आहे. जिथे कुठे काम चालू असेल तिथे खाली ज्या पाईपलाईन वगैरे असतात त्या फुटतात आणि त्यामुळे अनेक वेळेला नागरिकांना खूप समस्यांना सामोरे जावे लागते. बोलायचंय का? बोलायचं का? नाही ना? वेळेवर आला, धन्यवाद. तुमची प्रतिक्रिया नक्कीच देत चला. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.